नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत, तसेच यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा, अटी, पात्रता आणि का कागदपत्रे इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच जे काही रिफिल आहे ते मिळणार आहे. तीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा हा जे काही शासन निर्णय आहे अन्न पुरवठा नागरी विभागातर्फे निघालेला. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे यासाठी देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेले काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे ग्रामीण भागामध्ये परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात, अशा पद्धतीची बाब शासनाच्या निदर्शनात आलेली आहे. तर बऱ्याच जणांकडे एक सिलेंडर असते, ते संपल्यानंतर त्यांना दुसरं सिलेंडर येईपर्यंत चुलीवर स्वयंपाक करावा लागतो. त्यासाठी जे काही वृक्षतोड होते त्या हे बाब शासनाच्या लक्षात आलेली आहे. त्यानुसार महाराष्ट्र शासनाच्या सन चोवीस पंचवीस या अतिरिक्त अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली. या अंतर्गत राज्यातील उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याची शासनाची बाब विचाराधीन होती. तर त्या संदर्भातला निर्णय आहे शासन निर्णय. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबांना कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यासाठी पात्रता पाहू शकता. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणं गरजेचं आहे, म्हणजे कलेक्शन महिलेच्या नावाने असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, सद्यस्थितीत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी या योजनेस पात्र सर्व असणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. लाडकी बहीणचे जे काही कुटुंब आहे ते सुद्धा पात्र असणार आहेत. एका कुटुंबात केवळ एक लाभार्थी पात्र असेल. त्यानंतर चौदा पॉईंट दोन किलोग्रॅमचे जोडणी असलेले याच्यासाठी पात्र असणार आहेत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभासाठी अनुसरायची कार्यपद्धती. तर यामध्ये गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तेल कंपन्या म्हणजे जे काही इंडियन ऑइल असेल, एच पी असेल, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाचे तीन मोफत सिलेंडरचे वितरण ही त्याच कंपन्या करतील. म्हणजे जे काही तुमच्या डिस्ट्रीब्युटर ज्याला आपण म्हणू शकतो. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम आठशे तीस आहे, ग्राहकाकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी तीनशे रुपयाची सबसिडी थेट बँक खात्यात जमा केली जाते. तर उज्ज्वला योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी आहेत त्यांना तीनशे रुपये मिळतात, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे.
त्यानंतर त्याच धर्तीवरती तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे पाचशे तीस प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनात उपलब्ध करून द्यावी. तर अशा पद्धतीचे जी काही कंपनीची जी काही तेल कंपन्या आहेत, जसे इंडियन ऑइल असेल, एच पी असेल, त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. त्यांना जी काही माहिती आहे ते त्यांच्या पोर्टलवरती अपलोड करायची आहेत. अशा पद्धतीचं तीन नंबरच्या पॉईंटमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. तर हे झालं जे काही कंपन्या असेल, इंडियन ऑइल, एच पी असेल, जे तुम ज्या कंपनीचं तुमच्याकडे कनेक्शन असेल तर त्या कंपन्या हे त्यांचं काम आहे. त्यानंतर सदर योजनेअंतर्गत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडर सबसिडी देता येणार नाही. म्हणजे एका महिन्यामध्ये तुम्हाला जर दोन सिलेंडर लागत असतील तर तुम्हाला सबसिडी फक्त एका सिलेंडरवरती मिळेल, दुसऱ्या सिलेंडरवरती सबसिडी मिळणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बऱ्याच जण यामध्ये कन्फ्युजन असतात की सबसिडी आली नाही. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम विचारात घेण्यात येईल. त्या त्यानंतर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कार्यपद्धती कशी आहे, तर या योजनेमध्ये तीन सिलेंडरचं मोफत वितरण जे आहे ते राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचं वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. त्यांनासुद्धा त्याच कंपन्या देतील. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकपेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी मिळणार नाही. आणि या विभागामध्ये प्रशासकीय सोयीसाठी मुंबई शहर व मुंबई उपनगर, ठाणे शहरी क्षेत्रामध्ये मुंबई ठाणे शिधा वाटप क्षेत्र तसेच अन्य जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पुरवठा यंत्रणा कार्यरत आहे. आता या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रमाणेच याचीसुद्धा समिती गठीत केलेली आहे. राज्यस्तरावरती एक समिती आहे, त्यानंतर जिल्हा स्तरावरती एक समिती आहे आणि मुंबई ठाणे शिद जे काही आहे एरिया त्याच्यासाठी सुद्धा समिती आहे. यामध्ये कोणकोणते सदस्य आहेत ज्यांची निवड झालेली आहे ती सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अध्यक्ष कोण असणार आहेत, समितीमधील पदनामसुद्धा इथे उपलब्ध करून देतात. तसेच आता या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल, ही एक महत्त्वाची सूचना. आणि दुसरी आहे एक जुलै दोन हजार चोवीस रोजीनंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका सदर योजनेस पात्र ठरणार नाहीत. म्हणजे जे व्यक्ती आता नंतर रेशन कार्ड वेगळे करून घेतील ते याच्यासाठी पात्र नसणार आहेत. आता या ठिकाणी राज्यस्तरीय समिती आहे मित्रांनो, इथे पाहू शकता. जी काही हे पूर्ण जे काही नियोजन होणार आहे या यांच्या देखरेखीखालीच हे काम होणार आहे याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातला हा शासन निर्णय होता महत्त्वाचा. तर जे कोणी आपले मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.